जय शिवराय मित्रांनो. सकाळी आम्ही रायगडावर आलो. रायगडावर आल्या आल्या बघितलं, सर्वांनी पाणी पिऊन इकडे तिकडे बाटल्या टाकलेल्या. त्या बाटल्या जिथे आपल्या मावळ्यांनी आपलं रक्त सांडलं त्या ठिकाणी अशा बाटल्या वगैरे तुम्ही पाणी पिता, फिरायसाठी येता, गड बघण्यासाठी, इकडे तिकडे बाटल्या टाकू नका.
शोधू कुठं मीच स्वतःला
सगळ्यांना विनंती आहे, आपल्या पाणी पिण्याच्या बाटल्या
या मावळातून मावळून तू कधीच
आपल्या बॅगेतून घेऊन जावा.
माझ्या राजा
जय शिवराय.
माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या शिवबार. शोधू कुठर, ठाऊ कसर, मीच स्वतःला ठाऊ कसर.